भारतीय जनता पार्टी मजबूत होणार आहे. महाराष्ट्रात, मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पक्षाला मजबूती येणार आहे आणि आम्ही कुणालाही पक्षप्रवेश करा असं म्हणत नाही, पण मोदीजींच्या नेतृत्वातला भारत, जो संकल्प मोदीजींनी केला आहे, मोदीजींना साथ देण्याकरता जो जो येतो आहे त्या सर्वांना भारतीय जनता पार्टी आपला दुपट्टा टाकून स्वागत करणार आहे. आणि त्यामुळं अजून काही कोणाला यायचं असेल तर भारतीय जनता पार्टीमध्ये प्रचंड मोठी जागा आहे.
पण तुमचे सुद्धा मोठ्या प्रमाणात आमदार आहेत सर, तर त्यांच्यामध्ये सुद्धा नाराजी आहे असं दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. या संदर्भात काय सांगाल? काही आमदार तुमच्याकडे येतात?
भारतीय जनता पार्टी विचारधारेने काम करणारी पार्टी आहे. या पक्षामध्ये आमदार, खासदार, मंत्री, बूथपर्यंतचा कार्यकर्ता कधीच नाराज नसतो. हा पक्ष वाढवण्याकरता सर्व कार्यकर्ते काम करतात आणि त्यामुळं या पक्षाला उद्या अजून उंची देण्याकरता आमचे सर्व खासदार, आमदार एखाद्या वेळी कुणाला सॅक्रिफाईस करायचं असेल तरी सॅक्रिफाईस करतात, पण या पक्षाला नेहमीच उंची देण्याकरता ही जी विचारधारा आहे या विचारधारेच्या आधारावर काम करतात. देश कल्याण, राष्ट्र कल्याणाची विचारधारा, देश कल्याण आणि गरीब कल्याण या विचारधारेकरता पक्षाचे कार्यकर्ते काम करतात. त्यामुळे कुणाला काही मिळो काही नाही मिळो याकरता कोणी काम करत नाही.
सर नक्कीच आता तुम्ही म्हणालात की सॅक्रिफाईस करायला आमचे नेते तयार असतात. सुरुवातीपासून आपण बघतोय की सॅक्रिफाईस करत आले आहे तुमचे नेते. आता पुढे इन्कमिंग अशाच पद्धतीने सुरू राहणार आहे का? कारण बोललं जातंय की काँग्रेसचे अजूनही बडे नेते तुमच्या संपर्कात आहेत आणि काँग्रेसमध्ये सुद्धा त्यांची नाराजी असल्यामुळे ते आगामी दिवसात पक्षप्रवेश करू शकतात. नक्की हे पक्षप्रवेश कधी पार पडतील आणि काय शक्यता आहे? किती नेते तुमच्या संपर्कात आहेत?
जशी जशी निवडणूक येईल लोकसभेची, मोदींचं वादळ जसं जसं महाराष्ट्रात येईल तशी तशी महाविकास आघाडीची कोर कमिटीची बैठक बंद होईल. महाविकास आघाडीचे नेते झाडापत्त्यासारखे त्या ठिकाणी तुम्हाला हे वादळ जे आहे मोदींचं, हे महाविकास आघाडी वादळात उडून जाईल. निवडणूक लढवायला सुद्धा उमेदवार मिळणार नाही. ही परिस्थिती काँग्रेसची होणार आहे. कारण काँग्रेसमध्ये केंद्रात आणि राज्यामध्ये त्यांचे लोक त्यांना सांभाळू शकत नाही आणि आमच्या पक्षात आले आहे आम्ही स्वागत केलं आहे. त्यांनी त्यांचे नेते सांभाळत नाही.
नक्की
बघा, परवा एकनाथ शिंदेच्या नेतृत्वामध्ये देवराजी गेले, मिलिंद देवराजी, बाबा सिद्दीकी गेले. मागच्या आठवड्यात माजी खासदार उल्हास पाटील भाजपमध्ये आले जळगावचे, आज अशोकराव चव्हाण, आणि आज बघितलं असाल तुम्ही, आज महाडोळे, राजेंद्र महाडोळे हे वंचितचे आघाडीचे नेते आणि ओबीसीचं मोठं काम आहे. 1,20,000 मत त्यांनी चंद्रपूर लोकसभेत घेतले. कंठानंद महाराज आज नाशिकवरून आले.
सोलापूरवरनं मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश झाले, लातूरमधनं मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश झाले, यवतमाळमधले 13 सरपंच आलेत, लातूरमधले मोठ्या प्रमाणावर कृषी उत्पन्न बाजार समितीचे मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश झाले. प्रत्येक मंगळवारी पक्षामध्ये मोठ्या प्रमाणावर पक्ष लोक येत आहे आणि आम्ही आव्हान करतो आहे, मोदीजींच्या नेतृत्वामध्ये मोदीजींची गॅरंटी घेतली आहे विकसित भारताची, त्या गॅरंटीला साथ देण्याकरता जो कोणी येईल त्याला भाजप हा दुपट्टा टाकेल. आपल्या विचारधारेवर काम करण्याकरता जो कोणी येईल त्याला आमचं स्वागत आहे.
सर, आतापर्यंत जे विरोधी पक्षनेते राहिले ते तुमच्या पक्षामध्ये आलेत. आता तिसरे म्हणजे आता विजय वडेट्टीवार यांच्या संदर्भात सुद्धा चर्चा सुरू आहे. विजय वडेट्टीवार हे सुद्धा तुमच्या संपर्कात आहेत का? कारण वारंवार ही चर्चा होते, यावरती ते सुद्धा म्हणतात की मी काय जाणार नाही. तर हे तिसरे असे विरोधी पक्षनेते आहेत का जे पक्षामध्ये येऊ शकतात किंवा भूकंप होऊ शकतो यांच्या संदर्भात?
नाही, माझं कुठलंही विजय वडेट्टीवारजीशी बोलणं झालं नाही. विजय वडेट्टीवारजी आत्तापर्यंत कुठल्याही आमच्या संपर्कात नाही आणि विजय वडेट्टीवारांनाच विचारावं लागेल तुम्हाला की त्यांची पुढची भूमिका काय आहे, त्याबद्दल मी सांगू शकणार नाही.
सर, शेवटचा प्रश्न असा की तुम्ही म्हणाले की जो कोण आमच्या विचारधारेवर काम करेल आम्ही त्यांना पक्षामध्ये घ्यायला तयार आहोत आणि खूप नेते तुमच्याकडे झाले. आगामी दिवसात मतदारसंघच कमी पडेल असं वाटतंय का? कारण एकतर महायुती, त्यात तुमचे खूप सारे उमेदवार आहेत, आमदार आहेत आणि त्यात इन्कमिंग अजूनही सुरू आहे. मतदारसंघच कमी पडेल, त्यासाठी तुमची काय रणनीती आहे नाराजी होऊ नये म्हणून? कारण भरपूर तुमचे जे नेते आहेत ते 2024 साठी तयारी करताना बघायला मिळत आहे.
नाही, अजूनही आमची संघटना मजबूत करावी लागणार आहे. असे अनेक मतदारसंघ आहेत ज्या ठिकाणी संघटन अजूनही 51% नाही आहे. त्यामुळं संघटना 51% आणण्याकरता मोठ्या प्रमाणावर असे मतदारसंघ आहेत ज्या ठिकाणी आम्हाला पक्षप्रवेश करण्याची गरज आहे. आणि शेवटी पक्ष वाढवण्याकरता, शेवटी पक्ष म्हणजे काय, शेवटी त्या भागातलं नेतृत्व असतं. जेवढं मोठं नेतृत्व तुमच्या पक्षात येईल, पक्ष वाढत असतो. पक्ष म्हणजे काही हे त्या ठिकाणी झेंड्याखाली जे लोक येतील, उभे राहतील, त्या झेंड्याखाली उभं राहणारा माणूस किती मजबूत आहे तेवढा पक्ष वाढतो. आमच्याकडे असा स्कोप आहे. अनेक मतदारसंघ असे आहेत ज्या ठिकाणी आम्हाला 51% भाजप करायची आहे. त्यामुळं पक्ष वाढवण्याकरता आम्हाला अजून स्कोप आहे.
निवडणुकीपर्यंत विरोधी पक्ष राहील का? कारण आता दिसतंय की बडे नेते तुमच्या संपर्कात.
तर विरोधी पक्षाच्या नेत्यांनी आपल्या लोकांना सांभाळून ठेवलं पाहिजे, नाहीतर आम्ही तयार आहोत.
नक्की सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर आपल्यासोबत हे होते Chandrashekhar Bawankule, त्यांच्या नेतृत्वाखाली आज त्याचसोबत देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. तर दुसरीकडे अशी चर्चा आहे की आता ज्या पद्धतीने इतर पक्षाच्या बड्या नेत्यांना काँग्रेस भाजपमध्ये एंट्री दिली जात आहे, इन्कमिंग सुरू आहे, ते भाजपचे जे निवडून आलेले 105 आमदार आहेत ते सुद्धा कुठेतरी नाराज आहे. कारण अशा पद्धतीने जर बड्या नेत्यांना जर पक्षामध्ये घेतलं तर कुठेतरी आमची कोंडी होईल अशी चर्चा दबक्या आवाजामध्ये नाराजी जी आहे ती सुरू असल्याचं बोललं जात आहे. आता आगामी दिवसात खरं तर भाजपचे जे इच्छुक आमदार आहेत निवडणूक लढवण्या उमेदवार आहेत निवडणूक लढवण्यासाठी, नक्की ही सगळी जी कोंडी झालेली आहे, एकतर महायुती त्याचसोबत भाजपचे भरपूर उमेदवार हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे, तर हे सगळं कसं मॅनेज करणार, कशा पद्धतीने रणनीती आखणार भाजप, हे बघणं महत्त्वाचं असेल. Seema Adhe, Lokmat digital, Mumbai.